जय शिवराय मंडळी. शंभूराजांना वाचवण्याचा पहिला प्रयत्न. chatrapati sambhaji maharaj यांचं संपूर्ण आयुष्य म्हणजे वादळी इतिहास. खरं तर फक्त बत्तीस वर्षांचं आयुष्य शंभूराजांच्या वाट्याला आलं, पण या बत्तीस वर्षाच्या आयुष्यामध्ये एकशे वीसपेक्षा जास्त लढाया करून एकही लढाई पराभूत न होणारा राजा म्हणून या जगाच्या इतिहासात फक्त आणि फक्त छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाची नोंद घेतली. म्हणजेच अगदी प्रामाणिकपणे सांगायचं म्हटलं तर आपल्याच गद्दारांनी फितुरी केली आणि फितुरी केली नसती ना तर छत्रपती संभाजी महाराजांनी संपूर्ण जगावर राज्य केलं असतं. या छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यातील एक सगळ्यात वाईट दिवस म्हणजे काळा दिवस एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद याच दिवशी कोकणातील संगमेश्वरामध्ये सरदेसाईंच्या वाड्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांसोबत अवघे मोजके मावळे असताना पाच हजार मोगलांनी सरदेसाईंच्या वाड्यामध्ये शंभूराजांवरती हल्ला केला आणि तिथूनच काही अंतरावरती असलेल्या नावडी बंदरावरती बघा छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यात आलं. तब्बल पाच हजार मोगलांनी गिधाडांनी सह्याद्रीच्या नरसिंहाच्या छाव्याला साखर दंडाने कैद केलं. पण आपल्यापैकी प्रत्येकाला वाटतं की छत्रपती संभाजी महाराजांना फक्त एक संधी मिळायला हवी होती मोगलांच्या कैदीतून सुटून जाण्यासाठी, तर फक्त महाराष्ट्राचाच नाही तर जगाचा इतिहास आज खरोखर वेगळा असता. पण दुर्दैवानं असं काहीही झालं नाही. मग आपल्या सगळ्यांना प्रश्न पडतो की छत्रपती संभाजी महाराजांना सुटून जाण्याची संधी मिळाली नाही, मग छत्रपती संभाजी राजांना सोडवण्याचे प्रयत्न झाले होते का? तर हो, छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न मावळ्यांकडून निश्चित झाले होते. ह्यातला सगळ्यात पहिला प्रयत्न हा ज्योत्याजी केसरकरांचा एक मावळ्याने केला होता. घडलं असं होतं की छत्रपती संभाजी राजांना संगमेश्वरात कैद झाल्यानंतर त्यांना साखरदंडाने बांधण्यात आलं. औरंगजेबाच्या सरदार शेख निजाम ह्याने आपल्या सैन्याला लगेच आदेश दिला की जेवढ्या लवकर होईल तेवढ्याच लवकर शंभूराजांना इथून घेऊन चला, बहादूरगडाच्या दिशेने चला, कारण शंभूराजे कैद झाले ही बातमी जर मराठ्यांना समजली तर मराठे येथेच आपला खात्मा करून टाकतील अशी भीती शेख निजामाला त्याच्या मनामध्ये होती. आणि त्यामुळे बघा मोगलांचे पाच हजार सैन्य अजिबात वेळ न घालवता शंभूराजांना घेऊन बहादूरगडाच्या दिशेने निघाले. छत्रपती संभाजी राजांना कैद करून बहादूरगडाकडे जाणार मोगलांचे हे सैन्य ज्या वेळेला बत्तीस शिराला जवळ आलं त्या वेळेला बघा एका स्वामीनिष्ठ मावळ्याला कळालं आपला राजा कैद झालाय. त्या मावळ्यांचं नाव होतं jyotyaji kesarkar.
ज्योत्याजी केसरकरांना कळेना, काही करून आपल्या राजाला वाचवलं पाहिजे. ज्योत्याजी केसरकरांनी आपल्यासोबत मावळे गोळा केले, म्हणजे शंभर ते सव्वाशे एवढेच मावळे घेऊन ज्योत्याजी केसरकरांनी पाच हजार मोगलांच्या सैन्यावर आक्रमण केले. अक्षरशः तुटून पडले. आपल्या राजाला वाचवण्यासाठी हे शंभर मावळे बघा जीवावर उदार होऊन सपासप तलवारीने वार करत होते. jyotyaji kesarkar वाऱ्याच्या वेगाने, वाऱ्याच्या गतीने कापत सुटले होते. पण मोगलांच्या पाच हजार सैन्यासमोर शंभर मावळ्यांचे बळ अतिशय तोकडं पडलं. आपल्या राजाला वाचवण्यासाठी जीवाच्या आतंकाने लढणारे सर्व मावळे कापत गेले. ज्योताजींच्या तर सर्व अंगावर तलवारीचे वार झाले, ते तसेच झाडाझुडपांमध्ये पडून राहिले. त्यांचा जीव वाचला, पण स्वराज्याचा छत्रपतींना वाचवण्यात मात्र त्यांना अपयश आले. स्वराज्याच्या अवघ्या शंभर जिगरदार मावळ्यांनी शंभूराजांना वाचवण्याचा हा पहिला प्रयत्न केला, पण तो दुर्दैवाने बघा हा प्रयत्न अपयश ठरला. आजही कोल्हापूर जिल्ह्यात पुनाल ह्या छोट्याशा गावामध्ये jyotyaji kesarkar यांची समाधी आहे. छत्रपती संभाजी राजांना वाचवण्यासाठी बऱ्याच मावळ्यांनी जीवाच्या आकांताने प्रयत्न केले होते. दुर्दैवाने बघा औरंगजेबाच्या सैन्यासमोर त्यांचं टिकाव लागला नाही. परंतु शंभूराजांना वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रत्येक मावळ्यांचा पराक्रम आणि बलिदान ही महाराष्ट्रभूमी कदापि विसरू शकणार नाही. स्वराज्याच्या छत्रपतींना वाचवण्यासाठी जीवाचं रान करणाऱ्या अशा असंख्य मावळ्यांना महाराष्ट्राचा मानाचा मुजरा.